जबरदस्त चालू पाहना आठ खतरनाक सारंगखेडा जत्रा मग देखू शकतास एकदम जबरदस्त घोडा. तरी मित्रमंडळी देखू शकतास एकावन्न लाख ना घोडा जबरदस्त. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज जबरदस्त व्हिडिओ होणार, व्हिडिओ सोडीन जावाना नाही. आज आम्ही चाललो सारंगखेडा यात्रा, शिंदखेडा तालुकानी एकदम जबरदस्त यात्रा भडत. तर घोडा वगैरे येतात आणि हिरो सुद्धा लेवाले येतात घोडा. तर तुम्हाला टोटल व्हिडिओ देखाडू, एकदम जबरदस्त यात्रा. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करताच नाही मित्रमंडळी, तर व्हिडिओ देखानीस पहिले पटापट सबस्क्राईब ठोका. आणि चला बरं आता यात्रा निघू. तरी मित्रमंडळी आमची गाडी बी रेडी होई गई आणि बाई बी रेडी होई गई. चला निघ जात आहे. मित्रमंडळी यात्राला बाय. तरी मित्रमंडळी आम्ही साखरीने पुढं पोचनाव आणि हेरगाव फाटाने समोर नाव आणि अठ गाडी थांबाडली थोडं टाईम. आणि अयंग देक्षांत जबरदस्त सौर ऊर्जाना पाट्याला आयलत. तरी मित्रमंडळी आता आम्ही निघनाव हेरगाव फाटाने पुढं. तरी मित्रमंडळी आम्ही पोचनाव दोंडाईचा. आता दोंडाईचाला पोचेल व्हायचं. आणि अठ मित्र आता ते फजाय राहनाव त्याला भेटी लेव. आणि दोंडाईचा चौफुलीला संतोषी माता मंदिर आणि दोंडाईचा चौफुली हे देखा. तर आता चौफुलीला पोचणार आम्ही. तरी आता आम्ही पोचणार मित्रांनी घर. तरी आमचा मित्र बापू, आता आम्ही पोचलो इथं मित्राकडं. एकदम जबरदस्त, खूप वर्षानंतर आलो मित्राकडं. पंधरा वीस वर्ष, पंधरा वर्ष झाले असतील ना, पंधरा वर्ष झाले, तर खूप आनंद झाला. तरी मित्रमंडळी मित्राला भेटा घ्या आणि तर चहा पाणी नाश्ता वगैरे करणार. आणि आता चालणार सारंगखेडा यात्रा. तर आता आटली पाच सात किलोमीटर. चला बरं निघू पटापट. तरी मित्रमंडळी आम्ही पोची घ्यावा आता सारंगखेडा. अहो सारंगखेडाना पूल आणि बाजूला नदी, हे देखू शकतास तुम्ही. तरी मित्रमंडळी आम्ही जत्रा पोची घ्यावं आणि पार्किंग मग गाडी लाई दिदी. देखा आपली गाडी छत्तीस सत्तर. तरी आता आम्ही गाडी पार्किंगला लाई दिदी आणि जत्रा आम्ही एंट्री व्हायनी आम्ही आता. तरी या देखा भारी भारी मूर्त्या तठ एकदम सुपर. आणि या देखा बैल, नंदी बैल. या देखा सुपर सुपर फुगा. आणि या देखा सुपर मास्क होत लहान पोऱ्यासाला आणि सोंगा काढायला भारी आहेत. तरी आता आम्ही घोडा देखायला जायचं आणि हे देखा घोडा देखायला एंट्री जबरदस्त. तरी आम्ही आता घोडा देखायला एंट्री करतो, एंट्री जबरदस्त. तर घोडा कशा वयात चला बरं देखा तुम्ही बी रेग्युलर. तर मित्रमंडळी देखा जबरदस्त एंट्री घोडाचा, एकदम डेकोरेशन जबरदस्त करेल अठ. तर मोठा व्हिडिओ होईन पण पूर्ण व्हिडिओ नक्की देखा. तर देखा घोडा सिरियस लावायला जबरदस्त मैदान आणि एक घोडाही राही ना जबरदस्त एंट्री घोडानी. हो देखा खतरनाक.
एकदम जबरदस्त. चला आता अननस खायले मस्तपैकी. कितला ना? तीस ना पाच, वीस ना पाच. तरी वीस ना पाच अननस खायली दवा आम्ही आता. तरी खट्टा मिठ्ठा अननस खायला ना आम्ही आता. चला आता तंबू मग घोडा त्या देखाडू तुम्हाला. या देखा बोर्ड लाहिलं आणि इकडं घोडा आहात. या देखा मित्रमंडळी, खतरनाक घोडा. या इकडं तंबू मग भारी भारी एकदम सफेद घोडा आणि जबरदस्त जबरदस्त पोवाडी राहणार घोडा आठ मैदान मग. हे देखा एकदम खतरनाक रनिंग लोकसभा देखा राहणार. तरी मित्रमंडळी अंग देखशात तर जबरदस्त वस्तू गोडाला सजाडायला भारी भारी एकदम लग्ना सामू वगैरे सजाडण्यासाठी. आणि या देखा दोर त्या असायला बांधायला एकदम सुपर आणि जबरदस्त वस्तू, सु सुपर सुपर. तर जबरदस्त दुकानीत डायरेक्ट गोडाच्याच वस्तू भेटतील अठ. या देखा. तर मित्रमंडळी देखा एकदम पांढरा शुभ्र घोडा, एकदम जबरदस्त खतरनाक घोडा आत. हे देखा भारी भारी घोडा जाय जबरदस्त. हो देखा मित्रमंडळी एकदम तगडा घोडा जबरदस्त खतरनाक. तरी मित्रमंडळी देखू शकता एकावन्न लाख ना घोडा जबरदस्त खतरनाक घोडा डायरेक्ट एकावन्न लाख रुपया. तर चला घोडाने एक फोटो काढले. देखा कितला जबरदस्त सफेद वाट आहे ना, सुपर वाट आहे ना. अहो देखा खतरनाक बनाडेल एकदम ताजा जबरदस्त. हे देखा मित्रमंडळी लाल बागना घोडा खतरनाक एकवीस लाख रुपयाना एकदम जबरदस्त पांढरा शुभ्र. अहो देखा लाल बाग फॉर्म एकदम जबरदस्त घोडा म्हणजे बडा बडा साईडला डायरेक्ट घोडा जत. या देखा एकदम खतरनाक घोडाशी जत्रा स्पेशल सारंगखेडा यात्रा. तरी खूप जबरदस्त घोडा आणि मग स्पेशल घोडा देखाल नाव. तरी अठ घोडा नाचाड राहणार एकदम जबरदस्त. अहो देखा खतरनाक देखू शकता एकदम जबरदस्त घोडा एकदम धवळा शुभ्र जबरदस्त घोडा डायरेक्ट आणि भारी नाची राही ना. तरी आता वन इंद्राशीकडं देखा खतरनाक इंद्रा आदाय कठ या देखा. आणि या इकडं वेगळी पद्धत ना. तर चला आता इंद्रा बशिरेचं मस्तपैकी ड्रोन शूटिंग देखाडू तुम्हाला, ड्रोन शूटिंग. मित्रमंडळी देखू शकता जबरदस्त डायरेक्ट या देखा घोडा घोडासाठी बनाडेल. आणि इकडे यात्रा जबरदस्त यात्रा बड सारंगखेडानी हे देखू शकता जबरदस्त खतरनाक. आणि या अंग इंद्रा देखा बडा इंद्रा जात हय साईडला जबरदस्त. आणि इकडं मोत का कुवा अवट समोर. तर मित्रमंडळी या मंडप जेवढा टाकेल या बठ्ठा घोडासा डायरेक्ट बडा घोडा आत या मंडप साम. या देखा या आठ समोर घोडा आत या देखा. आणि आठ जत्रा कमी आणि घोडा जास्त आत. आणि आम्ही दोन्ही बस नाव इंद्रा मग ड्रोन शूट लेवाला. हे देखा जबरदस्त जत्रा डायरेक्ट खतरनाक सारंगखेडानी जत्रा.
एकदम सुपर. तरी देखा मित्रमंडळी, जबरदस्त चालू पाहना आठ खतरनाक सारंगखेडा जत्रा. मग आम्ही आता ये म्हणे उतरी नाव अविंद्रा म्हणे.
के लिए।
अरे देखा मौत का कुवा अठ. तरी आता आम्ही आता गुल्फ्या खायला ना, गुल्फा खाणार गर्दी जबरदस्त. आम्ही मॅडम गुल्फी खायला आणि जबरदस्त गर्दी अठ गुल्फ्या खावाला. अरे देखा मित्रमंडळी, एकदम जबरदस्त रॉकेट झुला, जबरदस्त रॉकेट निघत जाय ना. बायका साला जत्राली जावाना म्हणजे या अशा याच दुकानात देखता या अशा पद्धती.
इतनी खुशी.
फक्त तेच ना साजा वाजा पाहिजे बस. हे देखा या दुकाना लागण्यात म्हणजे ब्रेक लागणार तेच ना. आता बाईने बांगड्या लेवा घ्यात, आता काय देखील राहील काय माहिती. हे देखा बटा लेडीज साहित्य अठ बटा लेडीजसाठी टोटल दुकानात त्यात. तरी आज खिसा खाली वैदीन, कारण की लेडीज वस्तू चालू होत लेवान्या, तर खिसा नक्की खाली होई जाईन आज. देखा मित्र मंडळी, कितला आराम पडा मध्ये मग जत्रा, मग लोक जत्रा फिरायना तर आराम चालू. हे देखा एकदम बारीक खेळणी, चाबी भराना आणि असे फिरा. हे देखा उंदीर. तर हेठ बुड्डीना बाल तयार होई ना. या देखा बुड्डीना बाल एकदम भारी. आणि अंग समोर बठा लहान पोऱ्या साला इंद्रा विमान वगैरे गाड्या बसाला आणि हेठ खेळण्या लहान पोऱ्या साला बारी बारी. तर या गाडी मग थवाला एक देखी राहिनी लेवाना का नाही ती बारी बारीत मस्त. का मित्रमंडळी, हॉटली हट सर्व प्रकारना वस्तू भेटतील खावान्या. आणि आता व नाव मंदिर प हट आता पाय बी पडले हो. आम्ही दोनच व नाव, कोणाला लय नाव नाही, पुरी मजा कराय नाव दोनच जण.
Oh my God! Wow!
तरी मित्रमंडळी, आता नाव गुरुदत्त मंदिर प सारंगखेडानी जत्रा हा मंदिर नाही बरं गुरुदत्तानी. राम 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 राम.
राम राम बोला आणि भाग्य जागवा. राम राम बोला.
अरे चला, आमना गुरुदत्त ना दर्शन होय घ्या. आता आम्ही निघणार आम्ही पुढं जत्रा मग. तरी मित्रमंडळी, आता तुम्हाला देखाडू गाडा टोटल लाकडी वस्तू. तर चला तर जाऊ लाकडी वस्तू सामे. या देखा बॅट भारी भारी एकदम सुपर सुपर बॅट हे देखा. आणि या देखा काठ्या भारी भारी काठ्या भेटतील ना एकदम भारी. या देखा एकदम भारी छोटा गाडा एकदम सुपर भारी गाडा. कितला ना दा? पाच हजार. पाच हजार रुपयाची गाडी आहेत.
तरी पाच हजार रुपयांना गाडा हो, पण दिसायला एकदम ओरिजिनल गाडा.
ओ साहेब.
तर आता तुम्हाला अंग देखाडू मोठाल गाडा. हे देखा लोखंडी, लोखंडी बी एकदम जबरदस्त. आणि तिकडे लाकडीत अजून लाकडी गाडा. तर या देखा एकदम जबरदस्त लाकूडना गाडा. या अंग भारी भारी बनवलेलं त्या एक एकदम सुपर. आणि या अंग टोटल लोखंडी गाडा या. तरी अठरा दुसऱ्यातली राहणार तिथं चौदाशे रुपये किंमत. तरी मित्रमंडळी या लाकडी गाडा तीस हजार रुपये किंमत ह. आणि या अंग लोखंडी गाडात एसना पस्तीस हजार रुपये किंमत, पाच हजार रुपये जास्त. तर चला तुम्हाला गाडा देखाडा घ्यात. आता जत्रामध्ये जाऊ फिरायला. या आता हॉटेल मग मिसळ बिसळ खायले मस्त. तरी मित्रमंडळी आता आम्ही मिसळ खायला बसनाव, पोळ्या घरनी लय बनाव.
समझ रहे हो?
मजा आया.
आता मिसळ अरे खायले होस मस्तपैकी. तर मिसळ सांगितली ती. तर मित्रमंडळी आम्ही मिसळ ही गई दोन मिसळ मागाड्यात. तर चला आता नाश्ता बिस्ता करले जा. या देखा मित्रमंडळी सुपर सुपर फुलत एकदम जबरदस्त येलत. हे देखा एकदम खतरनाक. आणि आठ फायबरना भांडा एकदम सुपर. या देखा सुपर सुपर प्लेटा. आणि देखा गोंदाना मोठा दुकान बेटो गोंदा. तू गोंदस होय? तू गोंदस? हां चाल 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 मग मान नाव गोंद. तर या देखा भारी भांडा. आणि सारंगखेडामध्ये भांडा शिबाराम सुपर भांडा जबरदस्त राहता आठ जत्राम.
ये घंटे का काम है ना, ये सेकंडों में हो जाएगा। अलग अलग आपको ये घंटों का काम इस सेकंडों में अलग अलग आपको मजा है।
अरे देखा कर देखा डायरेक्ट.
अदरक कटिंग करेगा तो दुनिया की हर सब्जी कट जाएगी।
अरे देखा बारीक होई जा मिक्सर में.
इसके अंदर भरो, छुरी से कटिंग करोगे हाथ में लगेगा, आंख में जलेगा. ये ऊपर रखे खाली पुश करो, लेने की जरूरत नहीं.
लाईट नाही, काय नाही लागत.
मस्त घर पे जाके अदरक वाली चाय भी लेना सर जी.
अरे देखा बाई ना काम अजून तरी तठ निघेच गए बांगड्यावाला आणि ते तठ दुकानवर. हिला फक्त या देखायला पाहिजे बस या लेवाना. तरी अठ चपलाशी शेल कोणती बिल या दोनशे रुपये. आणि अंग टोप्या एकदम भारी भारी. आणि नुसता घड्या एकदम जबरदस्त घड्या दीडशे रुपयाना कोणता बिल्या. भारी भारी ग्लास आहेत एकदम भारी सुपर सुपर. आणि त्यात कप मस्त एकदम बेस्ट. आम्ही बनाव आता भांडाशी दुकानवर अंग पन्नास रुपया, साठ रुपया, चाळीस रुपया असे आहात. तर मस्त स्टीलना हांडा वगैरे. आणि या अंग पितळना आणि तांबाना भांडा तांबाला बी लेवाना काहीतरी गल्लास लेवाना आहात. तरी चहानी पातेली लेवासाठी आम्ही पितळणी एकदम भारी. हे देखा तरी ग्लास बी ले जा आम्ही पितळ ना. हे देखा, हे देखा, एकदम भारी ग्लास.
येणे केलेले आहेत का?
आम्ही पातेल्या द्यात बावीसशे न्या. किती चार ना? हां, चार पातेल्या आणि ग्लास चा सहा सोळाशे ना. तर अठ नावा टाकाय राहणार आमना शुभांगीचं नाव टाकी राहणार आम्ही हे असावं. तर या अंग टोटल भांडासा दुकानात हे देखा पूर्ण भांडा जात गल्लीમાં. तर आता आम्ही भांडा लिहिली जात ग्लास आणि बोगण्या पितळण्या. तरी आमना भांडा लेवाय घ्यात बाईनी बोलती काही नाही हाऊस होती सारंगखेडांचा जत्रा भांडा लेव तरी चार एक हजार घालती भांडा साम. आता चाललो घर. तरी आता आमनी जत्रा होई गई, आता घर जावानी तयारी. आणि भारी भारी मंगळसूत्र तट हे देखा, हे देखा भारी कुत्रा कितीचे?
अस्सी रुपया.
अस्सी रुपया का एक, एकदम बेस्ट. तरी आम्ही गाडीमध्ये थवायला एक कुत्रा लिहिली दा मस्त ऐंशी रुपयाना. हॉटेल आणि हेलिकॉप्टर उडी राहीना वर मस्त एकदम भारी. तरी हॉटेल आणि आता काय खावलेलेच आणि जायचं मग आम्ही. तर चला अर्धा अर्धा किलो गोड शेवलेले जात आम्ही दोन अर्धा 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 किलो म्हणजे एक किलो. आणि एकदम लालम लाल गुडी नाबाल. पाच वाजी घ्यात आणि लाईटा लागी चालला दुकानाचा. आणि आम्ही आता चालणार घर बाग बाग हॉटेलना खावलेली दा. आता निघजा बाग बाग रस पिले जात आम्ही. तर अरुणाबाई रस पी राहिनी. तर मित्रमंडळी आम्ही जत्रा वही गई आणि आता पाच वाजे जाईल तर पटकन निघू, अंधारा पडी जाईन. तर हिला रस पाजी देऊ आणि निघू पटकन आता. तरी मित्रमंडळी सारंगखेड्यां जत्रा आहे पंचवीस दिवस नाही राहा. तरी पहिला आठवडा खूप कमी संख्या राहा. आता आम्ही वनाव दोन तीन दिवस होईना द गुरुदत्त जयंतीला तर खूप कमी संख्या आहे. पुढला रविवारला जबरदस्त संख्या राहील. तर आता पाच वाजे जाईल तर आता आम्ही गाडी पार्किंगला लायलं तर आता ही घ्याव आणि आता आम्ही निघजं. तर चला आता निघू बरं. तरी मित्रमंडळी कशी वाटणी जत्रा? जर जत्रा आवडली होई तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. तर आता आठ पटकन निघजं म्हणजे लवकर पोचूच नाही तर अंधारा पडी जाईन. तर भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय बाय.